मंडळी, तर आमचं आजचं दुपारचं जेवण, आबा, कोणापाशी होतं आपलं जेवण आज?
निंबाळकर.
निंबाळकर. आपले कोंडीगावचे जे PSI होते भारत निंबाळकर यांच्याकडे आपल्या दुपारच्या महाप्रसादाचं आयोजन असतंय. खूप छान आणि सुंदरपैकी झालं. त्यानंतर आता आम्ही निघलोय. निघून जवळजवळ 10-15 मिनटं झाले. हे बघा, मागं आपली दिंडी यायला लागले. तर इथं आमचे आबा आहेत, गडगडे आबा. आबा, मला सांगा, आज तुमचं वय किती आहे?
आज वय 66 आहे.
66 वय आहे. आबा, पंढरपूर ते कोंडी किंवा कोंडी ते पंढरपूरला चालत जात असताना तुम्हाला कधी थकवा आलाय का हो?
अजिबात नाही.
काय येत नाही?
काय येत नाही, पांडुरंग आणि येऊ देत नाही टाकला.
अरे वा वा वा, म्हणजे पांडुरंग.
त्या पांडुरंगाचं नाव घेतलं की अंगात रंग खेळला.
अरे वा, <laughs> एवढी नावात ताकद आहे.
हा, एवढी नामात ताकद आहे.
वा. तर मंडळी,
मला कट्टाळा आला तोंडीच्या मारुतीच्या मंदिर मागे बसून बसून कट्टाळा आला. पण या कट्टाळून मी वारीला पंढरीला आलो ना.
अरे वा वा वा. आबा, रोज काय काम करता तुम्ही?
रोज हेच काम करतो, वाळू.
वाळूवर?
हा, वाळू, सिमेंट, दगड.
वाळू सिमेंटचं काम.
हा.
आबा, सकाळी थोडं तुम्ही लंगाल्यासारखं वाटत होतं.
हा.
काय झालं पायाला तुमच्या?
आता काहीच नाही.
सकाळी काय झालं?
भोकं पडलेले, त्याला खडी टोचत होतं, दुखत होतं.
कशानं भोकं पडले ते?
सिमेंट ना.
म्हणजे सिमेंटनं तुमच्या पायाला भोकं पडले ते, तरी पण तुम्ही ती पंढरपूरची वाट चालताय.
हा, तरी वाट चालतो.
वा, हीच खरी.
पांडुरंग म्हणजे आज पांडुरंग रंग तसा भारी आहे.
वा, नावच पांडुरंग आहे.
पांडुरंग आहे.
पांडुरंगाच्या नावात मंडळी जी ताकद आहे म्हणतात ना, ती कशात नाही. तर आमच्या आबांनी मुलाखत दिली आहे, तुम्ही ऐकलेच. ते आमचे वारकरी, शेतकरी, कष्टकरी, इतर वेळेस मिळेल ते काम करणारा माझा शेतकरी वारकरी आज सिमेंटचं काम करतोय. हा माणूस माझा गावातला गडगडे मामा, पायाला भोकं पडले ती रोज काम करून, पण वारी म्हणले की ह्या माणसाच्या अंगात एक ऊर्जा संचारते. ह्या माणसाला हा
पांडुरंग पोटातच थांबतोय.
बघा, ह्या माणसाच्या अंगात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते, वेगळी ताकद येते. हे प्रत्येकाला अनुभव येतो मित्रांनो. त्यामुळे वारीत एक वेळ अवश्य चालत या. माघवारीची पायीवारी दिंडी अवश्य करा. आणि आमच्या आबाकडे बघा. आबा, 66 वय तुमचं?
हा.
बरोबर आहे का?
बरोबर आहे.
66 वय आहे. कोण चालतंय का हो एवढं? हा झेंडा घेऊन आमच्या आबा सगळ्याच्या मोहर असतात, मागं दिंडी आहे बघा. ही माझ्या पांडुरंगाची ताकद आहे. तर माघवारीनिमित्त आम्ही कोंडी ते पंढरपूर असं पायीवारी दिंडी सोहळा आमचा चालू आहे. आजचा दुसरा दिवस आहे. काल एक दिवस झाला.
चालेल.
आता आमच्या निंबाळकर साहेबांचं तिथं जेवण भोजनाचा आनंद घेतला आम्ही. आता पुढे पुढे हळूहळू पुढे चालावी पंढरी, पाय जवळ करावले. बोला की आबा.
आता जेवण झालं. सावकाश भजन करत चालला. पंढरी जवळ करायची.
पांडुरंगाची ओढ लागली का नाही?
हा, पांडुरंगाची ओढ लागले. कवारा बघेन तुझं तोंड पांडुरंगा.
हा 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 कवा रे.
हा. माझ्या मनात लय आहे तुझं चेहरा बघण्यात.
वा वा वा. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की पांडुरंगा तुला एकदा कधी बघीन असं झालंय की प्रत्येक महाराष्ट्रातून येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याची मनातली इच्छा आहे बरं का, की जसं जसं पंढरपूर जवळ येत जातं तर तसं आपल्याला एक पांडुरंगाची ओढ निर्माण होते की बाबा कधी एकदा पांडुरंगाच्या चरणी जाईन आणि त्याच्या पायाला स्पर्श करून आशीर्वाद घेईन. बरोबर ना? तर मंडळी, आपण पंढरपूरची वारी का करतो? आपण पंढरपूरला जातो म्हणजे काही अंतर काढतो असं नाही आहे. काही किलोमीटर गेलो पंढरपूर गाठलं म्हणजे असं नाही आहे. पंढरपूरला जातो त्याचं कारण आपला मीपणा, अहमपणा जो आपल्याला गर्व असतो तो आपला नाहीसा करण्यासाठी. अनेक लोक आहेत असे मीपणाचे, पण माझ्या पांडुरंगाचरणी मीपणा चालत नाही.
नाही नाही, चालत नाही.
तिथं काय चालतं?
हे पांडुरंगापाशी फक्त वाकून मुद्रा.
मुजरा, नमस्कार. आणि पांडुरंगाच्या चरणी कोणी गरीब नाही, कोणी श्रीमंत नाही.
नाही नाही.
जे पण सगळे आहेत ते समान.
समान.
माऊली माऊली.
माऊली माऊली.
प्रत्येक जण प्रत्येकाला माऊली माऊली शब्दाशिवाय उच्चारत नाही. लहान असो थोर असो, प्रत्येक जण एकमेकांच्या पाया पडतात. वारीमध्ये पडतात का नाही?
गेला आता कोणी.
<laughs> आमच्या आबांची इच्छा आहे की कोंडीपर्यंत माझा व्हिडिओ जावा. आमच्या कोंडीतली भरपूर जण व्हिडिओ बघतात ना, तर कोंडीतील मित्रमंडळी बघा, आबाची ओढ आहे पांडुरंगाला जायची. <laughs> तर आपली दिंडी जवळ आलेली आहे. हे बघा मागं दिसते तुम्हाला दिंडी. आता मित्रमंडळी आम्ही आपला आबा तिकडे या तुम्ही. आता मला सांगा, आजचा मुक्काम आपला कुठं आहे?
आता मग चिंचुले.
नारायण चिंचोली.
नारायण चिंचुले.
नारायण चिंचोलीमध्ये तिथं कोणतं पाटील आहेत ना?
हा, पाटील.
नारायण चिंचोलीमध्ये पाटील आहेत म्हणून त्यांचं नाव आहे. त्यांच्या वस्तीवर आपला आजचा मुक्काम आहे. त्या वस्तीवर गेल्यानंतर आपल्याला विश्रांती मिळणार आहे. आबा, अजून नारायण चिंचोली किती किलोमीटर आहे इथून?
अजून एक लांब आहे.
10-12 किलोमीटर आहे का?
हा, 12 किलोमीटर आहे.
12. तर 12 किलोमीटरचा प्रवास आहे. साधारणतः आम्हाला अजून एक 1.5 ते 2 तास लागेल.
2.5 तास लागते.
2.5 तास. 2.5 तासामध्ये आम्ही हे अंतर पार करून जाणार आहे आणि नारायण चिंचोलीमध्ये आपला मुक्काम असणार आहे.
उद्या सकाळी उठल्यानंतर म्हणजे आपला वारीतला असणार आहे हा तिसरा दिवस. आबा, आपला वारीतला उद्या कुठला दिवस? तिसरा.
तिसरा.
मग आपण पोचतोय कुठं?
पंढरपुरात.
हा, नदीच्या वाळवंटात. उद्याची आंघोळ मित्रांनो नदीमध्ये. तर नक्की बघा व्हिडिओ, आमचे आबा देखील असतील त्यात. तर पंढरपूरचं संपूर्ण दर्शन मित्रांनो तुम्हाला हे व्हिडिओ मार्फत मी दाखवणार आहे. आम्ही वारकरी चाललेली सगळी दिंडी, भजन कीर्तन, जे पण आमच्या वारीमध्ये जे पण तुम्हाला दाखवण्याजोगं असेल ते मी सगळं काही दाखवणार आहे. तर आमच्या कोंडीपासून पंढरपूरचा प्रवास असणार आहे हा. आज जवळजवळ शुक्रवारपर्यंतचा प्रवास आहे. ह्या प्रवासात आम्ही निघा लागलोय, चालत निघालोय. तर मंडळी, कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल तर नक्कीच वारकऱ्यापर्यंत शेअर देखील करा. तर मंडळी, अजून एक विशेष म्हणजे हे आमचे बापू पाटील, हे आमचे बापू पाटील आहेत बघा.
हा आपला पाटला.
हे एकदम हबप आहेत बरं का. हरिभजनी मंडळातील आमच्या कोंडी गावातील एक असं एक खास सदस्य म्हणलं तर हरकत नाही की ते सांप्रदायिक आहेत. त्यांना भजन असेल, कीर्तन असेल, सगळं जमतं. तर आता ह्यात काय विशेष आहे म्हणचाल तुम्ही मंडळी? परिस्थितीवर मात करत माझा वारकरी असेल, शेतकरी असेल, आपल्या धर्मात नुसार आपल्या धार्मिक भाव आपले आणि पांडुरंगाची ओढ, त्याप्रमाणे तो पांडुरंगाकडे जात असतो. तर आमचे हे बापू पाटील बघा, एक नौखा विशेष आहे बरं का. काल आमचे बापू पाटील आमची दिंडी घालवण्यासाठी जवळजवळ रात्री 28 किलोमीटरचा प्रवास त्यांनी आमच्यासोबत केला. रात्री इथं झोपण्याऐवजी ते पुन्हा ड्युटीला गेले. हे मित्रांनो खास आहे बरं का, कारण गरिबाचं पोट असतं आपल्या कामावरती. हे वारी बघत बघत त्यांनी काम देखील बघतात, काम करत करत वारी करतात. याला तर आपल्या पांडुरंगाची शक्ती म्हणतात. ही शक्ती, ही ताकद, ही ऊर्जा कुठून येते? हरिनामातून. बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
पांडुरंगाचं नाम घेत घेत जर आपण जातो तर कुठला थकवा येत नाही. हे ज्वलंत उदाहरण आमचे बापू पाटील.
हेची आम्हा करणे काम, बीज वाढो नाम.
वा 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 वा. तर हे बापू पाटलांनी सांगितलंय की आमचं हेच काम आहे. हरिनामाचं जे बीज आहे, म्हणजे हरिनामाचं जे पण हे ज्ञान आहे, हरिनामाची शक्ती आहे, ताकद आहे, ती वाढू द्यावी, वाढवायची आहे. आपल्यापर्यंत आपल्या पूर्वजांनी आणून सोडलेली आहे. हेच हरिनामाचं जप आपण पुढल्या पुढीला द्यायचं आहे, असं त्यांच्या वाक्यातून आपल्याला स्पष्ट होतं. तर मंडळी, नक्कीच हा वारीचा व्हिडिओ शेअर करा आणि बोला रामकृष्ण हरिमाऊली, जय हरी विठ्ठल. भेटूया पुढल्या एका ब्लॉगमध्ये.